श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सगळ्यांना खूप छान आनंदाचा दावत आणि स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला आपण प्रत्येक वर्षी हरतालिका तृतीया व्रत हे करत असतो. यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मा वार मंगळवार या दिवशी हरतालिका तृतीया आहे. तर हरतालिका हा सण प्रत्येक स्त्रीसाठीच आहे. महिला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी या सणाची पूजा करतात, उपवास करतातच, पण अगदी कुमारिका सुद्धा पुढील आयुष्यामध्ये आपल्याला छान जोडीदार मिळावा म्हणून देखील हे व्रत आणि उपवास करत असतात. हरतालिका पूजनाच्या दिवशी देवीची भक्ती, व्रत, पूजापाठ करताना महिला सोळा शृंगार करून हे व्रत करत असतात. हे वर हे हे जे व्रत आहे हे पार्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी केले जाते असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी महिला पारंपरिक पद्धतीने साडी नेसून पारंपरिक पद्धतीनेच पूजा करतात. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या राशीनुसार जर आपण साडीचा रंग निवडून हरतालिका पूजन जर केलं तर महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि आयुष्यात सुख समृद्धी येते. आता हा व्हिडिओ अशांसाठी आहे की ज्यांना राशी वगैरेवरती किंवा एखादा आपला शुभ अंक असेल, शुभ कल रंग असेल याच्यावरती जर विश्वास असेल तर मात्र तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. प्रत्येकाचाच या गोष्टींवरती विश्वास असतोच असं नाही, परंतु मी एक माहिती देण्याचा तुम्हाला छोटासा प्रयत्न करणार आहे. तर मंडळी, भगवान शिवपार्वतीची पूजा करून सर्व महिला हरतालिका व्रत करतात. हे व्रत आपल्या सांसारिक सुखासाठी, सौभाग्यासाठी महत्त्वाचं असल्याचं शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. माता पार्वतीने भगवान शिवासोबत विवाह करण्यासाठी हे व्रत केल्याची प पौराणिक कथा सुद्धा आहे. त्यामुळे अनेक महिला हे व्रत निर्जळी किंवा फळे खाऊन करतात. शिवलिंगाची पूजा करून देवी पार्वतीला नमन केलं जातं. तसेच हरतालिकी हरतालिका पूजनाची कथा देखील यावेळी वाचली जाते. या दिवशी आवर्जून वाळ वाळूचं शिवलिंग हे बनवलं जातं. ही पूजा करत असताना महिला सोळा शृंगार करून व्रत करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार महिलांनी जर आपल्या राशीनुसार साडीचा रंग निवडला तर मग मात्र आपल्यावरती पार्वती मातेची कृपा होते, आयुष्यात सुख समृद्धी येते आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होते अशी मान्यता आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात आपण की कुठल्या राशीसाठी कुठला रंग हरतालिका पूजनासाठी शुभ मानला गेलेला आहे. तर पहिले रास आहे मेष रास. मेष राशीच्या महिला हरतालिकेच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकतात. हा रंग सौभाग्याचा रंग मानला जात असल्याने आजच्या दिवशी लाल रंग परिधान करणे तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. दुसरी रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसणं त्यांच्यासाठी शुभ असेल. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये वैवाहिक नात्यात मधुरता आणि प्रेम टिकून राहील. त्यानंतरची रात रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या महिला हरतालिकेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत होते. त्यानंतरची रास रास आहे कर्क रास. तर कर्क राशीच्या महिला हरतालिकेच्या दिवशी चंदेरी रंगाची साडी नेसू शकतात.
यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समाधान येईल. त्यानंतरची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी लाल किंवा गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये प्रेम तर वाढेलच, शिवाय तुमचं जोडीदारासोबतचं जे नातं आहे ते अधिक मजबूत आणि घट्ट होण्यास मदत होईल. त्यानंतरची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीच्या महिला हरतालिकेच्या दिवशी निळ्या रंगाची साडी नेसू शकतात. हा रंग त्यांच्यासाठी या दिवशी शुभ ठरू शकतो, त्यामुळे त्यांचं वैवाहिक जे जीवन आहे ते आनंदी राहील. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या महिला हरतालिकेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे त्यांच्या संसारात आनंद आणि समृद्धी येईल. त्यानंतरची रास आहे धनुरास. तर धनुराशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसावी. यामुळे त्यांचे सौभाग्य वाढेल व आयुष्यामध्ये काही ना काही चांगल्या गोष्टी घडत राहतील. त्यानंतरची रास आहे मकर रास. तर मकर राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी निळ्या रंगाची साडी नेसावी. यामुळे त्यांच्या वैवाहिक नात्यामध्ये प्रेम वाढतं. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी जांभळ्या रंगाची साडी नेसावी. त्यामुळे नात्यातील कटुता दूर होईल. त्यानंतरची रास आहे मीन रास. तर मीन राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनावरती कोणाची वाईट दृष्टी पडणार नाही. तूळ राशीच्या महिलांनी आवर्जून निळ्या रंगाची साडी परिधान करावी, कारण निळा रंग हा तूळ राशीसाठी शुभ रंग मानला जातो. यामुळे आपला आत्मविश्वास अधिक वाढतो आणि आपल्या जोडीदारासोबत आपलं नातं हे मजबूत होण्यास मदत होते. तर म मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या तुमच्या राशीनुसार घालू शकता. पण काही प्रत्येकीकडेच अशा रंगाच्या साड्या अवेलेबल असतीच असतीलच असं नाही. मग कुठला तरी एखादा छानसा शुभ रंग, जसं की लाल रंग, हिरवा रंग, केशरी रंग तुम्ही परिधान करू शकता, गुलाबी रंग तुम्ही परिधान करू शकता. अगदीच कोणाकडे अशा या जशी तुम्हाला हवी आहे त्या कलरची साडी नसेल तर मग मात्र तुम्ही कुठल्याही रंगाची एखादी शुभ रंगाची साडी तुम्हाला परिधान करायची आहे. पण चुकूनही तुम्हाला काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी परिधान करायची नाही किंवा नेसायची नाही. आता तुम्ही म्हणाल की ताई, आपण भगवान शंकरांची पूजा करताना किंवा श्रावणी सोमवारी पांढऱ्याच रंगाची साडी नेसतो तर मग का? तर मैत्रिणींनो, आपण हरतालिकेची पूजा करत असताना भगवान महादेवांसोबत आपण पार्वती मातेची देखील उपासना करत असतो. त्यामुळे आपल्याला शुभ रंग आणि हा जो सण आहे हरतालिका तो अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी सण आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग असेल, हिल हिरवा रंग असेल, इतरही वेगवेगळे रंग जे अखंड सौभाग्य प्राप्तीसाठीच बनवले गेलेले आहेत किंवा ते खूप शुभ मानले जातात. आणि पांढरा आणि काळा रंग जो आहे तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो. आता कलरमध्ये अशुभ शुभ असं काही नाही, पण आपल्या जे काही परंपरा चालत आलेल्या आहेत त्यानुसार काळा आणि पांढरा रंग आपण सौभाग्याच्या कुठल्याही सणाला वापरत नाही किंवा नेसत नाही.
त्यामुळे आपल्याला चुकूनही हरतालिकेचे व्रत करत असताना काळ्या किंवा पा पांढऱ्या रंगाची साडी नेसायची नाही किंवा काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत. लाल, हिरव्या तुमच्या ज्या राशीनुसार कलर आहेत तशा कलरच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये आज तुम्हाला मी हेच सांगितलं की हरतालिकेची पूजा करत असताना राशीनुसार तुम्ही कुठल्या रंगाच्या साड्या किंवा बांगड्या तुम्हाला या दिवशी घालायच्या आहेत. तर आता प्रत्येकाचाच विश्वास या गोष्टींवरती असतोच असं नाही, पण ज्यांना खरंच मनापासून वाटत असेल तर त्यांनी नक्कीच आपल्या ग्रहानुसार म्हणजे आपल्या राशीनुसार जर ह्या सगळ्या व्रताचं सुरुवात केली किंवा हे व्रत जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला त्यातून फायदाच होणार आहे. काही यातून तर तोटा तर काही होणार नाही, फायदाच होणार नाही. आपल्या राशीनुसार जर आपण एखाद्या गोष्टी करत असू ना तर पुढच्या सगळ्या गोष्टी त्या खूप छान होत असतात. त्यामुळे आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ.